पूर्ण महाराष्ट्रात काँग्रेस सगळ्यात मोठा पक्ष जो आहे तो झालेला आहे. सुरुवातीला रामटेकबद्दल सांगा, मग महाराष्ट्राबद्दल.
रामटेकबद्दल एवढे सर की महान त्यागी जुमदेव बाबाच्या आशीर्वादानं आम्ही निवडणूक जिंकलो आणि असाच आशीर्वाद सर्वसामान्याच्या पाठीमागं महान त्यागी जुमदेव बाबाचा राहणार आहे. आता याच्यामध्ये कोणाच्या मनामध्ये शंका नाही. आणि निवडणूक जिंकण्याचं एक लाईनमध्ये डिस्क्रिप्शन करायचं असेल तर ह्या देशातील सर्वसामान्य माणूस, ज्याच्या राजकारणी संबंध असो की नसो, तो कुठल्या जातीपंथीचा असो, तो कुठल्याही व्यवसायामध्ये असो की त्याचं वय कुठले असो, प्रत्येकानं संविधान हे महत्त्वाचं आहे. राष्ट्रभक्त म्हणजे संविधान, ह्या गोष्टीला त्या ठिकाणी प्राधान्य आणि जीवापाड त्यासाठी आपण सगळ्यांनी मदत केली आणि तशा प्रकारची भूमिका वटवली म्हणून हा त्या ठिकाणी विजय आपल्याला दिसतोय. जैन त्याच्या पाठीमागे हेच की आमचे नेते राहुल गांधींनी पहिलेच सांगितलं की संविधान वाचवायचं आहे आणि देश वाचवायचा आहे, त्याच एका गोष्टीवर सगळ्यांनी जातीपंथ वि विसरून सगळ्यांनी एकमतानं ह्या देशातील संविधानासाठी मतदान केलं आहे.
महाराष्ट्रात. Thank you sir.